देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती असलेल्या भाजपच्या समरजित घाटगेंना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून गळ घालण्यात आली. दोन वेळा समरजित घाटगेंना शरद पवार गटाकडून संपर्क करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र सध्या घाटगेंकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्याचं समोर येतंय. त्यामुळे Kolhapur च्या कागल विधानसभा मतदारसंघासाठी राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. सध्या या मतदारसंघात अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ हे आमदार आहेत. त्यामुळे Samarjeet Ghatge हे शरद पवार गटाच्या गळाला लागणार का हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आहेत, सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेऊयात. प्रताप, सध्या Kolhapur च्या राजकारणात नेमकं काय चाललंय?
राजकारणाचं विद्यापीठ म्हणून कागल विधानसभा मतदारसंघाला ओळखलं जातं. याच मतदारसंघात आपण पाहिलं की समरजित सिंह घाटगे जे आहेत त्यांना महाविकास आघाडीकडून काही करून निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. विशेष करून हसन मुश्रीफ यांच्या विरोधात पवार गटांकडून या ठिकाणी उमेदवारी देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. पण आपण पाहतोय की Samarjeet Ghatge गेल्या वेळेला सुद्धा अपक्ष निवडणूक लढवले होते. यावेळेला सुद्धा आपण पाहतोय की महायुतीकडून हसन मुश्रीफ यांचंच नाव निश्चित होईल हे जवळपास मानलं जातं. त्यामुळं Samarjeet Ghatge यांना पवार गटांकडून या ठिकाणी गळ टाकण्याचा प्रयत्न केला जातो. यासाठी पश्चिम maharashtra तल्या बड्या नेत्याला ती जबाबदारी देण्यात आलेली आहे अशा प्रकारची माहिती मिळते. पण Samarjeet Ghatge यांच्याकडून मात्र चांगला व्यवस्थित प्रतिसाद मिळत नाही अशा प्रकारची एकूण दिसून येत आहे.
त्यामुळे आता Samarjeet Ghatge आगामी काळात शरद पवार गटाच्या गळाला लागतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद प्रताप या सगळ्या माहितीसाठी.
Zee 24 taas.